लाडकी बहीण योजना ही मतं विकत घेण्यासाठी लोकसभेच्या पराभवानंतर आणलेली एक सुनियोजित कट होता मतं विकत घेण्याचा. मतं विकत घेतली, सरकार आलं. सरकार आल्यानंतर हे त्यांना स्पष्ट दिसत होतं की जेवढे पैसे आपण देतो आहोत त्याच्यानी या राज्याची तिजोरी खाली होणार आहे. आज तेव्हा तिजोरी खाली झालेली आहे, तिजोरीमध्ये पैसेच नाही, तेव्हा ही योजना चुकली, आम्ही घाईत आणली, या योजनेमध्ये अनेकांनी अनेक चुकीच्या गोष्टी केल्या असं म्हणत जवळजवळ 70% बहिणींना ते पैसे नाकारण्याचं काम हे सरकार करणार आहे. हा काही फार मोठा हे ह्या लाडक्या बहिणींबरोबर हे होणारच होतं. आता एकदा निवडणूक जिंकल्यानंतर बहिणींची गरज काय आहे? आता 4.5 वर्षानंतर बहिणींची आठवण येईल ना.
एकनाथ शिंदेना तुम्ही भेटलात, आता आता एक धावती भेट झाली, नेमकं काय होतं?
असं आहे की काही नगरविकासची कामं असतात, त्यांच्या फायली एकनाथ शिंदेकडे असतात. आता आमदार म्हणून मी उघडपणाने विधानसभेत बोललेलो की माझ्या मतदारसंघांसाठी मी त्यांच्या दरवाजावर उभं राहील, त्याच्यामध्ये काय? आता फायली सही करायचं की नाही हे त्यांचं काम आहे, फाईल साईन करा हे सांगण्याचं माझं काम आहे. ते मी काम आमदार म्हणून नियमितपणाने पार करत असतो. अपेक्षा एवढीच आहे की त्यांनी आम्ही मागे लागतो तर काम करावं.
Pune च्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट.